नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आणि हा कोणत्याही प्रकारचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नाही आहे, हा आपला नॉर्मल व्लॉग असणार आहे. सो तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलमध्ये. आणि आज मी परत एकदा माझ्या <clears throat> बागेतलं बागकाम करतोय, त्याचा व्हिडिओ हा बनवतोय. तुम्हाला दाखवतो आत्ता काय आपलं काम सुरू आहे. आज मी करणार आहे आपलं आगर उकरण्याचं काम. आता संपत संपत आलं आहे, एंड स्टेजला आहे. सो तरी पण पूर्ण नाही झालेलं आहे because त्याला टाईम लागतो आणि थोडंसं दमण्याचं काम आहे. सो ते काम मी तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालण्याचं काम आहे आपल्या छोट्याशा मळ्याला. इथे अजून काही पोफळीची रोपं राहिलेली आहेत, ही पण लावायची आहेत. माझ्या पोफळीची लागवडचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर तो आत्ता मी आय बटनमध्ये टाकून देईल, लगेच बघा, किंवा वॉच लेटरमध्ये ॲड करून ठेवा, तो मी टाकून देईन. डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक टाकेन. आणि <clears throat> ह्या पोफळींची अजून उरलेल्या पोफळी आहेत, त्यांची पण लागवड करायची आहे मला. तत्पूर्वी पाणी वगैरे घालायचं इथल्या मळ्याला वगैरे, अशी बरीच कामं आहेत. So overall vlog is going to be interesting, पूर्ण बघा.
मंडळी, आत्ता माझ्या हातात जे उपकरण तुम्ही बघता याला म्हणतात काढणं. काढणं म्हणजे विहिरीतून पाणी काढण्यासाठी वापरलेलं एक उपकरण. एखाद्या खोलगट भांड्याला, एखाद्या बादलीला छोट्याशा दोरीनी बांधून अशा प्रकारे विहिरीतून पाणी पूर्वापार काढलं जातं. आणि ही खूप सोपी पद्धत आहे, याला काही एनर्जी पण लागत नाही एक्सेप्ट आपली स्वतःची एनर्जी. कारण ही जी चवळीची रोपं आहेत ही तुटू शकतात मोठ्या पाईपनी पाणी घातलं तर. आणि तिथे पुढे मी जे पाणी घालतोय ते मेथीची झाडं होती, त्यामुळे तीही तुटू शकतात, त्यामुळे त्याला आपण झारीनीच पाणी घालणार आहोत. हा जो पुढचा भाजीपाल्याचा प्लॉट आहे हा विहिरीपासून तसा लांबच, त्यामुळे मी शेवटी पंप लावून घेतलाच आणि मग झारीनी पाणी घालायला सुरुवात केली.
तर मंडळी, माझ्या मळ्याला आणि याला त्याला पाणी घालून झालेलं आहे, तुम्ही बघितलं त्याप्रमाणे. आणि आता तुम्हाला मी आगराचा अपडेट देतो, आता कुठपर्यंत उकरून झालेला आहे आगर. आणि या चिकूचा पण रिसेंटली एक व्हिडिओ बनवलेला, तुम्हाला दाखवतो कोणता तो. हे जे चिकूचं झाड आहे ह्याचा आपण रिसेंटली व्हिडिओ बनवलेला, ह्याची मशागत कशी करायची तो पण व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. हा कालच उकरलेला आगर आहे, एकदम फ्रेश, त्यामुळे इथे तुम्हाला ओलं पण दिसतंय पाणी लावल्यानंतरचं. आणि आज आपल्याला ही बाजू करायची. आणखी एक अपडेट असा आहे मित्रांनो की ही जी तुम्हाला छोटी छोटी रोपटी दिसतात समोर, ही रोपटी आहेत कडव्याची. कडवे म्हणजे पावट्याचा भाऊ, थोडक्यात कडवे वाल ज्याला म्हणतात, त्याची रोपटी आहे. ती जनरली आमच्याकडे लोक सगळे थंडीमध्ये आत्ता हिवाळ्यात शेतामध्ये पेरतात, पण आपण ही बागायतीमध्ये करतोय. आणि 2-3 वर्ष ऑलरेडी माझ्या आईने पण केलेली आहे, सक्सेसफुल प्रयोग आहे. बागायमध्ये सुद्धा कडवा चांगला होऊ शकतो, फक्त त्याला पाणी द्यायला लागतं. शेतामध्ये दव चांगल्या प्रमाणात पडत असतं, त्यामुळे त्याला दवावरच तो होतो, त्याला पाणी द्यायची गरज नाही लागत जास्ती, नाहीच लागत. इथे आपण ह्याला पाणी देत असतो मध्ये मध्ये.
अशा प्रकारचं हे आहे. हे पीक आलं की मी दाखवेनच तुम्हाला व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने नारळाचं जे झाड आहे थोडंफार आजूबाजूने साफ पण करून घ्यायचं, कारण आता इथे पारिंग्याचा तो एक मोठा डांबा पण होता, तुम्ही टाइमलॅप्समध्ये बघितला असेल. तो जो पारिंग्याचा डांबा होता मोठा इथे, तो मी आता काढून टाकलाय, कारण आता झाड वाढणार नाही, नाही तर त्याला भीती वाटते. नारळाचं झाडसुद्धा भित्र झाड आहे, त्याची वाढ थांबते, त्याला अवकाश म्हणजे स्पेसची गरज असते कोणत्याही झाडाला वाढण्यासाठी. सो ती ही एक गोष्ट आहे. त्यासाठी आता आपण थोड्याशा कोकमीच्या फांद्या पण क्लिअर करणार आहोत. ही जी कोकम दिसते त्याच्यातून थोड्या फांद्या मी क्लिअर करणार आहे. हा जो नारळाचा रोपा आहे, नारळाचं झाड आहे, त्याच्या एकदम इमिडिएट क्लोज एरियामध्ये मी चर मारलेला नाही आहे, त्याच्या आजूबाजूने थोडासा लांब चर मारलेला आहे. याचं कारण असं की ह्याची जी इमिडिएट रोपं असतात नारळाच्या झाडाला लागून लगेचची जी ह्याची मुळं असतात, ती मुळं तुटली तर त्याला दम जाऊ शकतो, त्याचं अवसान जाऊ शकतं, किंवा त्याची जी वाढण्यासाठी लागणारी ताकद आहे ती एकदम अचानक कमी होऊ शकते आणि झाड इन सम केसेस मरू पण शकतं. रिस्क आहे, तर तशी रिस्क घ्यायची नाही आहे. साईडने मारायचं आहे, थोडासा लांबून थोडीशी जागा ठेवून मध्ये मारलेला आहे. तसंच तुम्ही ह्या पोफळीला सुद्धा बघू शकता, इथे ही जी पोफळ आहे छोटीशीच आहे, हिला सुद्धा एकदम अंगाशी मारायचा नाही आहे, कारण अंगाशी तिची मेन मेन मुळं असणार आहेत सगळी एकदम जवळ, तर थोडासा लांबून मी तो चर मारणार आहे. हे जे सुपारीचं झाड आहे, हे झाड इथे हे बेंड का झालेलं आहे अशा प्रकारे, कारण निसर्ग चक्रीवादळ जेव्हा आलेलं तेव्हा हे झाड पूर्णपणे बेंड झालेलं अशा खाली त्या बाजूला. पण आता त्यांनी बघा, त्याच्या मनात जीव धरायचं होतं तर त्यांनी सर्वाईव्ह केलं आहे ती सुद्धा सिच्युएशन. हे अशा पद्धतीने वरती गेलेलं आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे खणून तर झालेलं आहे. हे इथपर्यंत तुम्ही बघू शकता, पार त्या छोट्या पोफळीपर्यंत जाऊनच दाखवतो. हे अशा पद्धतीने खणून झालेलं आहे आणि आता फक्त याच्यातली माती काढायची आहे फावड्यानी बाहेर आणि त्या तसऱ्या गोल करून नीट पाट सारखा करायचा, सो that पाणी या पाटातून पुढे जाईल प्रत्येक झाडाच्या मुळापर्यंत. सो अशा पद्धतीने खणून तर झालंय, तुम्हाला दाखवलं. पण आता वाजलेत 9:30 सकाळचे, त्यामुळे मी चाललोय आता ब्रेकफास्ट करायला माझ्या घरी, म्हणजे इथेच आपल्या घरी. सो ब्रेकफास्टवरून आल्यानंतर पुढचं बाकीचं खणाखणी झालेली आहे, माती फक्त फावड्यानी बाहेर काढायचे. सो या काय खतरनाक वर्कआउट आहे ना हा, मी तुम्हाला सांगतो 90 डे चॅलेंज केलेला ना, त्याच्यापेक्षा अल्टिमेट वर्कआउट आत्ता होतोय माझा. हे जे दिसतंय हे जांबाचं झाड आहे आणि आता हिवाळ्यात ह्याला जांबाचे झाडाला जांब येतात, म्हणजे आता थोडे पुढे जांब येतील, पण ह्याला आधी आत्ता फुलं येतात. त्या फुलांचा कशा प्रकारचा सडा इथे खाली पडलाय तुम्ही बघू शकता. फारच सुंदर दिसतंय हे डोळ्यांना. I don't know हा कॅमेरा किती कॅप्चर करतोय, बट डोळ्यांना तरी खूप भारी वाटतंय. आणि काहीशी अशा पद्धतीने ही फुलं या झाडावर लागतात, ह्याचेच पुढे जाऊन जांब होतात. तर मंडळी, एक 5-10 मिनिटाचा ब्रेक घेतोय मी. लय धमाल झालं भाई. ओल्या मातीत फावडं ओढणं काम एवढं सोपं नाही हे आपल्याला कळतं, आणि ह्याच्यासारखं दुसरा वर्कआउट नाही. Functional training at its best. माझी बॅक आहे ना पूर्ण आता <clears throat> पंपटअप झाले असं फावडं ओढून ओढून. हे बघा, सो कुछ इस प्रकार से हालात है हमारे अभी. आणि ज्याला खरंच ताकद कमवायची ना, नुसती दाखवण्याची बॉडी नाही, ज्याला खरंच ताकद कमवायची ना त्याला सजेशन आहे माझं की त्यांनी काही ना काहीतरी श्रमाचं काम करायला पाहिजे. बागेत, शेतात, तुमच्याकडे बाग नसेल, शेत नसेल तर मे बी काय गार्डनिंग करा, काहीतरी करा, पण काही ना काहीतरी श्रमाचं काम करायला पाहिजे, जेणेकरून ही एका फंक्शनल ट्रेनिंगची पण सवय होते. कारण श्रमाच्या कामांसारखं तुमच्या शरीराला म्हणजे क्याही डिप्रेशन, क्याही कुछ सॅडनेस फॅडनेस, ह्याच्यानंतर जो कॉन्फिडन्स येतो ना असा एक की I can do this, स्वतःच्या बॉडी आणि बॉडीची पण एक लेवल बनते की श्रमाची कामं केल्यानंतर <clears throat> body जी काही तयार होते ना, शरीर कट्ट होतं, कट्ट. So I would suggest every one of you, खाली जिममध्ये जाऊन, gym is a very good thing, gym करायलाच पाहिजे. या अशा अशा मुवमेंट्सनी फक्त होणार नाही, पण काय जिमसोबत काहीतरी फंक्शनल ट्रेनिंग करायला पाहिजे तुम्ही. सो काहीतरी करा, अशा टाईपचे वर्कआउट खूप भारी असतात कारण. सो येस, फिलहाल मी घेतोय आता ब्रेक. ब्रेकनंतर पुढे अजून आहे थोडंसं उकरायला, तेवढं उकरून आज मी बास करणार, कारण तिथपर्यंत लंच टाईम होईलच. आत्ता किती वाजलेत? आत्ता वाजलेत 11:45 वाजलेत. मला पुढचं हे सगळं उकरायला जवळजवळ पाऊण वाजतील, म्हणजे अजून एक तास तासभर लागेल, पाऊण ते एक, त्यामुळे एक तास सव्वा तास लागेल. त्याच्यानंतर मी जाणार घरी जेवायला, लंच, आणि तिथपर्यंत मी काम संपवणार आणि मे बी आजचा व्लॉग पण संपवणार. सो येस, मजा येते फिलहाल तरी. बाकी व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा आपापल्या मित्रांसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बस, ह्याच्यापेक्षा मला जास्त काही बोलायचं नाही.
हे काम मी सुरू का केलेलं माहिती आहे? असं नाही की हे काम मी कायम करतो, दरवर्षी करतो, बट 90 डे चॅलेंज नंतर मला असं वाटायला लागलं की आपण एकाच टाईपची एक्सरसाइज करतोय आणि आपलं फंक्शनल ट्रेनिंग होत नाही. दरवर्षी ॲक्च्युली माझ्याकडे एक माणूस असतो कामाला, तो हे करतो सगळं काम. बट यंदा मी घरी बोललो की मला तसंही फंक्शनल ट्रेनिंग करायचंच आहे आणि आगर उकरण्यापेक्षा बेटर फंक्शनल ट्रेनिंग काय असेल. खणणं आलं त्याच्यात, बॅक एक्सरसाइज मला भरपूर करायची होती, खणणं आलं, फावड्याने माती उकरणं आलं, ओढणं आलं मागे. सो ऑल इन ऑल माझा फायदा होता त्याच्यात की एक तर मला कामाला माणसाला पैसे नाही द्यायला लागत आणि नंबर 2 मला स्वतःला तब्येत माझी ठीक करायची होती. सो दोन्ही गोष्टी होतात. So this was the motive. आणि या व्लॉग्स थ्रू मला दाखवायचं पण होतं की अशी ही कामं कोकणात असतात आणि कोकणात ही कामं करायला लागतात आणि अशा कामांमुळे आपलं हेल्थ पण चांगली राहते आणि आपलं फंक्शनल ट्रेनिंग पण होतं आहे. सो ताकद कमवायची असेल तर this kind of work is the best. हा एंड मेसेज आहे या सगळ्या व्लॉग्समधून, या व्हिडिओजमधून. आणि थोडीफार शेतीची आवड लोकांमध्ये निर्माण झाली तर चांगलीच गोष्ट आहे. आणि विथ this note आजचा व्लॉग मी संपवतो आहे. I hope तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा मित्रांसोबत आपल्या. हा मेसेज जो आहे ना मेन, की आउटडोअर एक्सरसाइजेस, श्रमाच्या कामांमधून आणि फंक्शनल ट्रेनिंग, हे एक झालंच पाहिजे, प्रत्येकाने केलं पाहिजे, सगळ्यांच्या हेल्थसाठी चांगलं आहे. सो या मेसेजसोबत आजचा व्लॉग संपवूयात. बाय.